अतिउष्णतेमुळे पोल्ट्री व्यवसाय अडचणीत सापडल्यानं 60 टक्क्याहून अधिक पोल्ट्री फार्म बंद पडले असताना मात्र येवला तालुक्यातील बल्लेगाव येथील शेतकरी व पोल्ट्री व्यावसायिक कृष्णादास जमदाडे हे इसी पोल्ट्री फार्मच्या माध्यमातून भरघोस उत्पन्न मिळवत आहे. चला पाहूया कशा पद्धतीने इसी पोल्ट्री फार्म केलंय.
मी कृष्णदास रावजी जमदडे, राहणार बल्लेगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. मी 2006पासून पोल्ट्री व्यवसाय करतो आणि पोल्ट्री व्यवसाय करत असताना वाढतं टेम्परेचर आणि त्यामुळे होणारे पक्ष्यांवर परिणाम या अनुषंगाने मी EC farming करायचं असं ठरवलं आणि गेल्या 4-5 वर्षापासून मी EC फार्मिंगकडे वळालो. EC farming आणि साधी पोल्ट्री फार्म याच्यामध्ये खूप मोठा असा फरक आहे. साध्या पोल्ट्री फार्ममध्ये पक्ष्यांची मर होते, जास्त टेम्परेचरमुळं फीड वेस्टेज जाते, FCR बसत नाही आणि त्याच तुलनेत AC फार्ममध्ये त्याच्या दुपटीनं आपण पैसे कमवू शकतो. ओपन फार्मच्या डबल पैसे आपण EC फार्मिंगमध्ये कमवू शकतो, हा माझा अनुभव आहे. भविष्यामध्ये वाढतं टेम्परेचर आणि वातावरणाची असमतोलपणा याच्यामुळं भविष्यात सर्वांनाच EC farming करावं लागेल असं मला वाटतं आणि शेतकऱ्यांनी जे पोल्ट्री फार्मर आहे त्यांनी AC farming केलं तर निश्चितच त्यांना फायदा होईल. ओपन फार्मिंग आणि AC farming यामध्ये फार मोठी तफावत आहे. एक वेळेस आपला या फार्मिंगसाठी खर्च होतो, परंतु तो आपल्याला 25-30 वर्ष त्याची लाईफ आहे, त्याच्यामुळं भरपूर दिवस आपल्याला पैसे कमवता येतात. आणि मी तर असं म्हणेन की शेतीला जोडधंदा म्हणून पोल्ट्रीसारखा दुसरा कुठलाच उद्योग नाही, हा माझा अनुभव आहे.
एकंदरीत किती खर्च आला काय?
साधारण मला एक माझ्या 6-6 हजार पक्ष्यांच्या 3 शेड आहेत, 4 आहेत. 6,000 पक्ष्यांना एक 25 ते 30 लाख रुपये खर्च येतो, पूर्ण असा खर्च या शेडसाठी येतो. परंतु तो खर्च आपला 2 वर्षामध्ये निघून जातो आणि पुढील सर्व नफा आपल्या हातात मिळतो. AC फार्मिंगचा फायदा असा आहे की कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त वजन पक्षी घेतो आणि फीड वेस्टच जात नाही, त्यामुळे FCR वाचतो आणि आपल्याला चांगले पैसे मिळतात.